महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेसाठीच्या मतदानासाठी वीस नोव्हेंबर हा दिवस नक्की केलेला होता आणि त्याप्रमाणे सकाळी सात वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली. महाराष्ट्र राज्यातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी असेंब्ली सीट्ससाठी हे मतदान सुरू झालं. आज दिवसभरात मतदानाची प्रक्रिया पार पाडत असताना काही ठिकाणी ई व्ही एम रिप्लेसमेंट करावं लागलं. ई सी आयच्या ज्या गाईडलाईन्स आहेत त्या प्रिस्क्राईब्ड प्रोसिजरप्रमाणे ई व्ही एम रिप्लेस करून व्होटिंग थांबणार नाही, मतदानाची प्रक्रिया थांबणार नाही याची काळजी घेऊन आपण मत मतदानाची प्रक्रिया पूर्ण केलेली आहे. काही ठिकाणी अजूनही मतदान चालू आहे, कारण आपल्याला कल्पना आहे की संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मतदानाची वेळ जरी असली तरी सहा वाजता जे मतदार हे प्रिमायसेसमध्ये आलेले असतात, पोलिंग स्टेशनवर आलेले असतात, त्यांना रांगेमध्ये उभं करून टोकन दिलं जातं आणि टोकन असलेल्या प्रत्येकाचं मतदान पूर्ण झाल्याशिवाय मतदान पथकाचं काम पूर्ण झालं असं होत नाही. त्यामुळे सर्वांचं वोटिंग झाल्यावरच मतदान पथक आपलं काम पूर्ण करेल, वोटिंग मशीन सील करेल आणि मग ते स्ट्रॉंग रूममध्ये जमा करण्यासाठी रिसीट सेंटरला घेऊन जातील. एकूणच या सगळ्या प्रक्रियेमध्ये महाराष्ट्राच्या जनतेनं चांगल्या प्रमाणात मतदार म्हणून आपली भूमिका बजावलेली आहे. मागच्या लोकसभेच्या आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या व्होट पर्सेंटेज जे आहे, मतदानाची जी टक्केवारी आहे त्यापेक्षा जास्त टक्केवारी या निवडणुकीत होईल, आजच्या दिवसभरात होईल अशी आमची अपेक्षा आहे. आणि पाच वाजेपर्यंत आपण अठ्ठावन्न टक्के राज्याचा जो काही राज्याची जी आकडेवारी आहे ती आपण क्रॉस केलेली आहे. त्यामुळे सहा वाजेपर्यंतच्या वेळात आणि नंतर जे मतदार रांगेत आहेत त्या सर्वांची मतांची संख्या गृहीत धरून मला असं वाटतं की एक चांगलं वोटिंग पर्सेंटेज आपलं राज्य दाखवू शकेल आणि ते वोटिंग पर्सेंटेज विधानसभा, मागची विधानसभा आणि झालेल्या लोकसभा निवडणुकीपेक्षा निश्चितच जास्त असेल असा मला विश्वास वाटतो. सर्व मतदार, त्याचप्रमाणे महाराष्ट्रातले नागरिक, राजकीय पक्ष, उमेदवार, आमची संपूर्ण यंत्रणा, जिल्हाधिकारी आणि त्यांच्या अधीनस्थ असलेली सर्व सगळे कर्मचारी आणि राज्य पातळीवरचे कर्मचारी, त्याचबरोबर भारत निवडणूक आयोगाकडून मार्गदर्शन वारंवार मिळत आलेलं आहे. त्यामुळे या सर्वांचे मी या निमित्ताने आभारही व्यक्त करतो आणि धन्यवाद देतो.